Hello hello check hello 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 check hello.
तुम्ही बोला, मागे पुढे व्हायच्या मागला लोक.
कुठे आहेत? मग आता त्यांना घरी बोलवायला जावं लागेल.
हो हो ते.
हॅलो.
पाटील,
हा गवळी दादा नमस्कार.
आम्ही तुमच्या गावात पोट भरण्यासाठी आलो.
बर,
आम्ही आमचं राज्य सोडून आम्ही आमचं राज्य सोडून पोटा पाण्यासाठी आमच्याकडे दुष्काळ पडला म्हणून तुमच्याकडे येतो. तुम्हाला घरी बोलवायला यावं लागतं. अहो गाव तुमचं आहे,
मग आम्ही काय असं गावात पुढे चौकात बसत राहू का?
तसं नाही हो, पण बाहेरून कोण आलं कोण गेलं याची चौकशी पाटील आहात तुम्ही.
आम्हाला काही मानपान आहे का नाही? अहो पाटील आहात मग माझे आहेत ना माणसं, देतील ना मला सांगायला. तुम्ही कोण मला सांगणार आहे?
नाही, त्यांनी असं सांगितलं त्यांना घ्यायला जावं लागतं, वाड्यावर यावं लागलं.
अहो वाड्यावर येऊ मग मानपान काही निरोप पाठवला तरच येणार आहेत ना मी. हा कमाल आहे म्हणजे काय?
कमाल आहे हो. अरे बाहेरचे लोक पोट मग उपाशी मरून जायचं का लोकांनी?
अहो उपाशी तुम्ही वाड्यावर या ना, पोटभर जेवायला देतो तुम्हाला मी.
बरं आता आम्ही कसं करायचं? आम्हाला इथं व्यवसाय करायचा आहे.
काय तुम्हाला?
आम्ही चार सहा महिना कुठल्या तरी गावात राहतो, तर तुमच्या गावात आलो, आम्हाला आमचा दुधाचा व्यवसाय करायचा आहे.
बर
दूध घ्यायचं, चार सहा महिने आम्ही तुमच्या गावात राहू.
बर, माझे माणसं आहेत त्यांना मी सांगतो की तुम्हाला जागा देतील आणि तुम्ही धंदाच करा बरं का, फक्त काही उद्योग करू नका दुसरे.
नाही बाकीचं काही नाही हो, आम्ही पोटासाठी आलो आणि पोट पाणी भरण्यासाठी आम्ही करतो.
हा आणि पैसे कमवा थोडेसे, नाही तर तू खात राहशील ते दूध आणि गवळीत पाहिजे आणि काय तब्येत तिची.
नाही आम्ही पाटील तुम्ही माझ्याकडे बघा.
अहो तिकडून उभी करायची ना मग तिला, माझ्याकडे कशाला उभं करतो मग?
आती होय आती होय.
तसं काही माझी नजर नाहीये, तू अशी काही पण शंका नको घेऊ.
नाही तुम्ही म्हणता काही गवळीन बा.
नाही गवळीन झालं पण तू खाता पेता चांगला तब्येत धरली, तिची आहे का तब्येत काही?
नाही मी गावेगाव गावेगाव जाईल राहिलो, याच नकरा असेल प्रत्येक.
खाऊ घाल तिला. अरे पण तुम्ही काय सांगाल बाहेर गावात जाल, त्या गावाला बुवा गेलो मी लोणेरला, तिथं मला काही तब्येत माझी सुधारली बुवा, पण गवळीची सुधारली नाही.
हा तिथला पाटील फार चांगला होता बा, गवळण मागत होता.
अहो गवळण मी कशाला मागणार आहे, गवळण तुम्हालाच राहू द्या.
मग
गवळण नको मला, पण तिला खाऊ पिऊ घाला थोडस.
आमच्या व्यवसायाचं काय करायचं?
व्यवसायाचं होईल ना, तुम्हाला देतो जागा देतो.
नाही चार दिवसापासून आलो, तुमच्या गावात अशी काही खोड आहे का?
काय कोण आहे?
अहो आम्ही तीन दिवस झाले, चार दिवस झाले इथं आलो, आमचा व्यवसाय होत नाही.
अहो पण
व्यवसायाला अडचण येत आहे, त्याच्यासाठी तुमच्याजवळ काय?
तुम्ही आजच मला भेटले ना, तुम्ही तीन दिवस आधी गावात फिरून राहिले रिकामटे.
हे तुमचे जोरदार सांगत होते, पाटील गावाला गेलेत म्हणजे लग्नाचा वाढदिवस बनवायला ते कुठं मनोलीला गेलेत.
मग आम्हाला काही संसार आहे का नाही? आम्ही काय मग मग तुम्ही परत नाही की म्हणता आमच्या गवळणीवर नजर ठेवता.
नाही नाही नाही
माझा पण संसार आहे, माझी पण चांगली बायको आहे.
नाही नाही पाटील की करा
तुझ्या जवळच चांगली बायको असं वाटतं का तुला?
दुनिया सांगते पाटील की उठील बोकांडे पटी, मग तुम्ही आई किती जवळ
नाही, मनी नाही पटणार काही तशी. तू फक्त पोटभर, तुझ्या बाकी चापू नको तू.
किती जवळ जाऊ विचार कर.
नाही गेलचे काही बसणार नाही, तू चापू पोटभर फक्त तू बाकी सगळं.
बरं ऐकता ऐका.
अहो दादा जाऊ द्या ना, पाटील कशा राहताय तुमले माहित आहे ना.
नाही पाटील
नाही नाही, याला गावातून काढतो मी बरोबर पोटभर चालतो पहिला.
नाही, बारा बारा गावं बोलणार आम्ही, आमने सरा पाटलांनी आमने जी अडचणी ना त्याला सांगा
हा मग आमले मी माहिती भाऊ आहे. बरं बरं, सांगा सांगा काय अडचण आहे तुमची?
काय अडचण म्हणजे धंदा पाणी चांगला होईल ना.
धंदा पाण्यात जागा देतो ना तुला, मग तू जास्त उचापती करतोय.
सांगा सांगा.
जागा तुला आहे, देवी चौक आहे आमचा, देवी चौकामध्ये जायचं, तिथं आमची पोवाड्याची फार जुनी परंपरा आहे.
हम्म हा
पोवाड्याला आमचं म्हणजे शिवलाल दादा, इथं नामदेव कुंभार, या अशी जुनी माणसं, लक्ष्मण दादा, शंकर सिंग हे नंतरच्या जुन्या काळात चंदू काका.
शंकर
मग आता आहे आमच्या गावामध्ये रतिलाल परदेशी, रमेश अण्णा, हे लोक करू लागले पोवाडा.
आता
त्यामुळे तू बाकीचं काही चापरू नको, धंदा कर ते देवी चौकात.
रतिलाल बरा आहे का?
हा बरं आहे, चांगला आहे, चांगला आहे.
आता त्याला घ्यावा जावं लागेल.
हा मग त्याला घ्यावं जावं लागेल ना.
ठीक आहे, प्रथा वेगळी आहे,
हा प्रथा वेगळी का माझ्या गावात आहे, तू कशाला चापतोय जास्त?
याच्यातच आमची गवळण जामून जाईल, याला घेऊन या त्याला घेऊन
नाही नाही, गवळण चांगली तूच जाम केलेली आधी, बघावा नको नाव ठेवू काही.
या. मग आता त्यांना घ्यायला कुठे जायचं
काही नाही, येतील ना ते आता, त्यांना बोलवतो ना, येतील ना.
बोलवा मग.
Hello hello.
बंद करा, बंद करा.
हॅलो, आलो या लोणेर गाव आहे का?
हे लोणेर गाव आहे आमचं. हो.
बर, मी काय म्हणतो, तुम्ही गावचं पाटील आहेत का?
हा, पाटील आहे. काय काम आहे तुझं?
बर, अहो लई गंजी झालो या या बाईक आमच्या बायकोची दिवस भरले या.
दिवस भरले का? ही कोण आहे तुझी?
हो, अहो ही बायको आहे ना माझी.
तुझी बायको आहे का? हा, मग तू काही मनी गौऱ्या चालल्या, तू येऊन ते करतो का?
हो. अहो दुसरी बायको आहे. हे बघा, पहिल्या बायकोची ही पोरगी, हा, आणि दुसऱ्या बायकोची ही.
पहिल्या बायकोची. हा,
आता काय कर, होय नाही आम्ही
मग दुसरी बायको केली का? अरे काही वाटलं पाहिजे. पार आहे ना, पिकला ना पार तसा तरी उद्योग पण नाही. इकडे आहे ना, त्याला माहिती इकडे इकडे बोलू का डॉक्टरला?
काय कोणी पाटील केलं बा यांना?
पाटील आहे, पाटील मी माझ्या गावाचा पाटील आहे गावात.
हा हा, त्याच्यामुळं तर हा नाही माझे होते सगळ्यांना माहिती आहे.
तू पाय किती उद्योग केलेले तुझे. हा? आहे का तुझे काही उद्योग आहे?
मग डॉक्टर पाहिजे हो,
डॉक्टर बोलू का तुला? हो, डॉक्टरला बोलून घ्या आपल्या गावात. चला डॉक्टर.
डॉक्टर घ्यायला जाऊ यावं लागेल.
हो हो, यांना राहू दे बाई, तू एकटाच जाय ना, हिला कोण त्रास करतो आणखी?
डॉक्टरला घ्यायला. बरोबर, जातो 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 ना, जातो ना.
हा, जाय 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 जाय. वाजवा.
तू बेरण शाही दोनशे वर पाडी लाग मिळाले.
आता काय रे ना, हा ना, उद्योग करेल तर काय रे ना.
बरं, ऑपरेशन करावं लागेल लगेच तात्काळ.
पेशंटाच्या इकडे कुठं करू राहिला?
त्यांना दाखवतो ना मी.
अरे अरे, तरी याच्याकडे नसेल. ये पेशंट इकडे. अरे आंधळाचे का तू अजून बी? अरे अरे, ही चाबरी बायको बाहेर तुझी.
झोपा
हा
खाली बसा.
हा, तवळ बरं सुचणार नाही ना तेव्हा माय.
बनारी फुटली.
हा, तवळ बरा उद्योग सुचणार नाही.
तुम्ही शांत बसा थोडासा बाजूला. Left side, left side. काय असिस्टंट, टेप दाखव.
ओ तुम्ही पहा, माझ्या गावचे डॉक्टर एक नंबर डॉक्टर आहे. पहा, माप घेऊन तो काम करत.
हॅलो हॅलो डॉक्टर, हॅलो.
डॉक्टर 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 थांबा रे, हे काय करणार आहे?
काही करू नका तुम्ही. आमचा अभ्यास झालेला आहे, अभ्यास झालेला आहे. Eight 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 one bank three दोन थ्री थ्री. फार मोठे होतो आम्ही. मी लंडन, इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका सर्व ठिकाणी असे ऑपरेशन करतो.
तुला सांगितलं होतं ना माझ्या गावाच्या डॉक्टर
हे दाखवा,
डॉक्टर डॉक्टर ये डिलिव्हरी पेशंट आहे बरं का.
दाखवा, डिलिव्हरीच करतो.
हा पीएम नाही करायचंय, पीएम नाही आहे पीओ डॉक्टर.
शांत बसा, शांत बसा तुम्ही. पहिले इंजेक्शन घ्यावं लागेल.
हे कशाचं इंजेक्शन आहे?
एक अँटी पॉइंट इंजेक्शन आहे,
अँटी
अँटी पॉइंट इंजेक्शन
औषध आहे का बाटलीमध्ये?
आहे.
ए तू शांत बस रे, शांत बस.
ओ my ए देवा,
शांत बसा, थांबा दोन मिनिट.
ए, ए, डॉक्टर,
दुसरी बायको कशी तरी मिळाली मला.
अहो बघा तुम्ही ऑपरेशन एकदम सक्सेसफुल करतो मी. सक्सेसफुल,
तुमच्या बायला काही होणार नाही, तुम्ही शांत बसा.
Successful operation. बघा कसा मुलगा आतून बाहेर काढतो कसा, बघा तुम्ही. शांत बसा,
ए अरे डॉक्टर, गावाची इज्जत जाईल बरं का.
डॉक्टर साहेब हे करा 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 डॉक्टर, हळू बरं हळू. पहिलीच वेळ आहे, पहिलीच वेळ.
याने ऑपरेशन लावलेला सत्यानाशी झाला दुसरा. ओ भाई.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
वा, किती शांत बसा ना. ए बाई,
ए आहे जिद्दी जिद्दी आणि काय नाही केली तर तुला काय करायचं तिथं?
ए डॉक्टर ऑपरेशन करायला का दुसरं काही करायला?
अय शांत बस रे.
ए डॉक्टर,
बाबा बाबा शांत बसा बाबा.
अरे तेव्हा उद्योग करायला सुचलं ना, आता काय वारवा मारतो रे?
ए अरे काय राहिलेलं आहे?
थांबा.
इधर चालू आहे.
सीजर है, सीजर सीजर है, ये ये सीजर उत्कृष्ट सीजर आहे.
ओ बाई, ओ ओ बाय. ए
बघा.
ए, काय रे? अरे डॉक्टर बाबा किती हुशार आहे.
शांत झाला का? शांत. हा हा मुलगी आहे का मुलगा आहे डॉक्टर? बाबा मुलगा झाला, मुलगा.
ओ डॉक्टर, दूध पाजायचं का बाळाला?
हा दूध.
ए पाजून दे ग, पाजून दे. नाही तू नाही रे, ये आहे ना तुझी बायको, तिला सांग ना. अरे काय झाला पण तू नाही तुला अजून हं? पाजून दे, पाजून दे, पाजून दे. ए अरे वारा लागेल काही, बायकोची काळजी घे ना. हं?
ए गौऱ्या आला रे, गौऱ्या.
गौऱ्या, तुला गौऱ्या कोणता?
अरे गौऱ्या, गौऱ्या
गौऱ्या, गौऱ्या, हा गौऱ्या, गौऱ्या आमच्याकडे गौऱ्याच आणते. काय हिसाबाकडे गेला का तिकडे गौऱ्याच आणता आमच्याकडे.
डॉक्टर अजून इंजेक्शन द्यावं लागेल.
तुम्हाला काय करायचंय, मी ऑपरेशन करून मुलगा दिला तुम्हाला. आता तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय बाहेरचं भीतरचं असेल तर तुम्हाला काय करायचंय ते बघा बुवा.
म्हणजे बाहेर जायचं तर मस्त बनावं लागते आम्हाला.
मग तुम्हाला ते करायचंय तर तुम्ही करा.
असं आहे मग मग
हो,
नाही नाही डॉक्टर, असं नाही का करू, आपल्या गावाची इज्जत जाईल. पेशंट क्लिअर करा तुम्ही अजून, असं नाही.
पेशंट माझ्याकडून होणार नाही आता. मी मुलगा तुमचा सक्सेसफुल केला.
अहो पेशंट बेशुद्ध झालेलं आहे, आपल्या गावामधून बाहेर कुठे जायला जागा नाही, नदीला पाणी असतं.
नाही नाही, आता तुम्ही काय म्हणतात त्याला देवाची कृपा असेल, भगवंताची कृपा असेल तर ही बाई दुरुस्त होईल.
असं नका करू डॉक्टर, तुम्हाला विनंती करतो.
मी बघताना घेऊन येतो डॉक्टर साहेब.
हा. बाबा बघताना घेऊन या, बाहेरचं पाहून घ्या. ते आमची जबाबदारी नाही. तुमचं काय आहे, काय बाहेरचं आहे का काय ते पाहून घ्या, भक्ताला घेऊन या. हा.
बर घेऊन येतो.
डॉक्टर चेक करून पहा जरा, दम लागल्यासारखं झालेलं आहे पेशंटला, चेक करा.
भाऊ पाय ना भाऊ पाय पाहिला ना तुला भाऊ हे आहे.
हे बघा ते पेशंट काय आहे तुम्ही.
पेशंट फार वाईट परिस्थिती आहे आपल्या गावात.
असं का?
हो हो फार डगरीने येणार झाले.
मग काय करा काय करावं लागेल?
इकडे चार पाच आहे, तिकडं पाच सहा आहे, त्यांना बोलवावं लागेल.
बोलावं लागेल.
हो.
म्हणजे येताळा महाराजांना बोलवावं लागेल असं तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, शांत डबरी नाही, डबरी.
हा, दगडी नाही का आपल्या इथं?
बोलावं लागेल.
हो.
बोलवा.
बताओ.